मेदिनी विश्वविनोदिनी नंदिनुते.
लोणचं वगैरे पण आहे फुल एकदम. पापडाची खूप व्हेरायटी आहे.
तांदळाचे, नाचणीचे, मक्याचे, ज्वारीचे पापड आहेत आमच्याकडे. पोह्याचे, पोहा मिरगुंट आहे.
हे दोस्तों, आपका फिर से एक बार स्वागत है हमारे चैनल vicky giri vlogs में. जय ekvira मित्रांनो, चैत्र नवरात्री पालखी सुरू झालेली आहे आणि आज सणही खूप चांगला आहे. आज गुढीपाडवा आहे. सर्वप्रथम सर्व लोकांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण आपल्या इथे ekvira मंदिरच्या इथे दिघ्याला, तर इथे अभिषेक वगैरे होणार आहे आईचं. परत घटस्थापना वगैरे झालेली आहे आणि 9च्या 9 दिवस इथे खूप खूप कार्यक्रम वगैरे असणार आहे भरपूर. तर नक्की तुम्ही या, इथे खूप मजा येणार. तर मित्रांनो, आता अभिषेक होत आहे ekvira आईचं. हे फर्स्ट टाइम आपण आपल्या चॅनलवरती करतोय. मागच्या वर्षी फक्त आपण कव्हर केलेलं, म्हणजे आईला जे पालखी सोहळा पण केला आणि जे हे होतं भोग वगैरे प्लस पालखी वगैरे केलं. आणि यावेळी आपण सुरुवातीपासून करतोय. तर आता अभिषेक होत आहे.
ओम रेणुका स्वरूपाय विद्महे परशुराम माताय धीमहि तन्नो ekvira प्रचोदयात्. ekvira माता देवता भो नमो नमः. अक्षर अर्पण करायचे ekvira मातेवरती. अलंकारार्थम अक्षरान् समर्पयामि. ekvira माता देवता भो नमो नमः. ठीक आहे. ओम भूरस्वाहा ekvira माता देवताभ्यो नमो नमः. अर्घ्यं समर्पयामि, पाद्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि. पंचामृताचं पाणी घालायचं. पंचामृताचा चमचा पंचामृतालाच वापरायचा, पाण्याचा चमचा पाण्यालाच वापरायचा. ओम भूरस्वार्घ्यं समर्पयामि, पाद्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, स्नानं समर्पयामि, भवस्नानं समर्पयामि, मधुस्नानं समर्पयामि, शुद्धोदकस्नानं समर्पयामि, मांगलिकस्नानं समर्पयामि, गृहस्नानं समर्पयामि. अहं देवाः कस्तूर्यादि उमेशं स्नानार्थं देवाय दत्तं प्रीत्यर्थं पृथिवीताम्. ekvira माता देवताभ्यो नमो नमः. प्रियसंगम्यतु देवी विश्वदासमावृतया भुवामानसे संगते कामधेनु सद्भूतां देववे. ekvira माता देवताभ्यो नमो नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि, मांगलिकस्नानं समर्पयामि. ओम भूरस्वाच पुराणम आहारमाचे यज्ञ प्रतिष्ठिमाचे पवित्र स्नानार्थं प्रियताम. ओम भूरस्वाहा ekvira माता देव ओम भूरस्वाहा श्री देवताभ्यो नमो नमः. ओम भूरस्वाहा क्षुदन्नं सद्भूतं दिव्यशर्करिं स्नापयामि महाभक्त्या प्रथम विश्वात्मजं. ओम भूरस्वाहा सात्ताच माऊली देवताभ्यो नमो नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि, मांगलिक स्नानं समर्पयामि. श्री देवता प्रीत्यर्थ पूजनं च करिष्ये. ओम भूरस्वाय गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्द्य शिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुते भगवती हे श्रुतिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवरशिनि दुरधर दर्शिनि दुरमुखमर्षिनि हर्षरते त्रिभुवन पोषिणि शंकर तोषिणि किल विश्वमोषिणि घोषरते धनुज निरोषिणि नित्यसुतरोषिणि निर्मदोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि. कमलदलामल कोमल कांती कलालित मातल भाललते सकल विलास कला निलय कमकेचित लत्कल हंसकुले अलिकुल संकुल कुवलय मंडल मौलि मिलंग कुललालिकुले जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते. विचित्र मुकुटीरस्फुट चंद्रुचे प्रणत सुरासुर मौलिक मणिस्फुरत दंशुल सन्नक चंद्ररुचे जितते रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते. दमकमल करुणा निलय वरिवसति योनुदित सुवे आय कमले कमला निलय कमला निलय कथना भवेत तव पदमेव. जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते. मातंदराय देवताभ्यो नमो नमः. ओम भूरस्वाहा इति श्री देवता प्रीत्यर्थ पूजनं कर्ष भूरस्वाहा.
आता ekvira आईच्या इथे गुढी उभारण्यात येत आहे आणि बाकी आतमध्ये घटस्थापना वगैरे चालू आहे.
ओम विघ्नेशाय नमः. ओम विश्ववरदाय नमः.
झाल्यावरती आपण मस्त शूट करू. बघा, आपल्यासोबत राहा तुम्ही.
ओम विघ्नेशाय नमः. ओम विश्ववरदाय नमः. विश्वचक्षुषे नमः. जगत्प्रभवे नमः. हिरण्यरूप समर्पयामि. स्नानं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं मांगलिक स्नानं समर्पयामि. ekvira माता देवताभ्यो नमो नमः इति श्री देवता प्रीत्यर्थ पूजनं समाजे प्रति समाज पवित्र स्नानार्थ प्रतिवेदाम मृगस्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. मांगलिक स्नानं समर्पयामि. ओम.
मित्रांनो, बघू शकता, मस्त आईचा शृंगार वगैरे झालाय, फोटोशूट वगैरे चालू आहे. आमचे तुषार परब. तर मित्रांनो, आईचा अभिषेक वगैरे मस्त झालेला आहे, तुम्ही बघितलं असेल आपल्या ब्लॉगमध्ये. आणि संध्याकाळी आरती वगैरे पण असणार आहे, तर नक्की तुम्ही या. आणि रोज आरती वगैरे असणार आहे, खूप मजा येणार आपल्या इथे. आणि इथे जत्रा वगैरे पण भरलेलं आहे, जसं मागच्या वर्षी तुम्हाला दाखवलेलं आपल्या ब्लॉगमध्ये. तर नक्की जत्रा वगैरे पण आपण संध्याकाळी कव्हर करणार आहे याच ब्लॉगमध्ये, पूर्ण बघा, खूप मजा येणार. आणि जत्रा वगैरे मस्त भरणार आहे. जर आता चालू असती म्हणजे जत्रेचं काम, तर नक्की संध्याकाळी आपण जेवढं झालं असेल तेवढं आपण कव्हर करू. आणि नक्की या इथे दर्शन द्या आपल्या मिनी एकविरेला, त्यांना कारला जाता येत ना, खूप मजा येणार आहे. आणि हो, नक्की इथे 11 तारखेला भोग वगैरे लागणार आहे आईला. यावेळी तकरीबन 500च्या वरती भोग वगैरे होणार आहे आणि मागच्या वेळी मला वाटतं 350च्या वरती होतं. यावेळी खूपच अजून मस्त अप्रतिम होणार. नक्की तुम्ही या इथे, खूप मजा येणार यावेळी. आपल्यासोबत असंच राहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ नक्की शेअर करा आपल्या लोकांना, जेणेकरून त्यांनाही बघता येईल, तर खूप मजा येईल. चला,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती आयमाऊलीचा सदानंदाचा येळकोट येळकोट आय भवानीचा ekvira माते की, गावदेवी माते की, पापी आसरा की, बरोबर काना की. सुख करता दुःख हरता हरता विघ्नाचे पूर्वी करवे प्रेम कृपादयाचे सर्वांगे सुंदर उमसे दुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वशी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामनाचे. जय देव.
आरती वगैरे झाली आता संध्याकाळची. तर आता आम्ही इथे तल्याच्या इथे आलोय. इथे जत्रा वगैरे भरले, स्टॉल वगैरे लागलेत. तर आता इथे काय काय भेटतं तुम्हाला दाखवतो आणि नक्की व्हिजिट करा, खूप भारी वाटेल तुम्हाला. चला तुम्हाला दाखवतो इथे काय काय आहे. इथे मुखवास वगैरे भेटणार तुम्हाला, बडीशोप वगैरे भरपूर काय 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 आहे. लोणचं वगैरे पण आहे फुल एकदम.
सब एकदम ताजा है ना दोस्त? हाँ, अभी आएंगे पब्लिक. सही है, बढ़िया है. आएंगे अभी सब लोग देख के तो मजा आएगा. सब हर वेराइटी का अचार है ना?
हर वैरायटी, 25 वैरायटी.
25 व्हेरायटी आहेत लोणच्यांचे. खरंच खूप सही. हे बघ, हे बघ, हे बघ, फुल भारी रे, मस्त एकदम.
सही है ना?
स्मोकी ते सगळं भेटणार, ज्यूस वगैरे आणि पापड वेगवेगळ्या प्रकारचे. काय बोलतो मित्रा, आज पहिला दिवस आहे, येतील आता पब्लिक चालू होईल. पापडाची खूप व्हेरायटी आहे.
तांदळाचे, नाचणीचे, मक्याचे, ज्वारीचे पापड आहेत आमच्याकडे. पोह्याचे, पोहा मिरगुंड आहे, गव्हाच्या कुरड्या पण आहेत सगळे.
नक्की या इथे भेटेल.
या सगळे पापड भेटतील टेस्टिंगला.
हा, हे तर आहे, नक्की विजिट करा. येतील आमचे लोक, येतील इथे दिघ्याचे आणि आजूबाजूचे पण.
चालेल, thank you दा.
हा. चला बघू अजून पुढे काय काय. हे मंचुरियन वगैरे, इथे मंचुरियन वगैरे फुल एकदम मस्त, नूडल्स वगैरे.
पेट भरने वाला आइटम सब इधर ही रखेला है.
हा, स्टार्टिंग नाही आहे, स्टार्टिंगलाच आहे.
इधर से पेट भरो, आगे भी जाते हो.
सही आहे. दाबेली हे बेस्ट आयटम आहे. नक्की या इथे विजिट करा आमच्या दिघ्या गावात. हे पिझ्झा वगैरे इथे पण भेटेल.
ये पिझ्झा रखेला है.
दोस्त, कैसा आहे पिझ्झा?
ये पिज्जा सेट 50 का है, 70 का बड़ा.
हे 50ला आणि हे 70ला. नक्की या, विजिट करा. कोणचा कोणचा व्हेरायटी काय?
एक ही है भाई, चीज वाला.
चीजवाला. चला, तेही भेटतं, पण इथे खूप भारी आहे. या साईडला बघा पूर्ण लागले. अजून बाकीचे स्टॉल चालू आहे, त्यात पहिलाच दिवस आहे, उद्यापासून होईल चालू. काय बोलतो हर्षल?
अरे फुल दिघा झगमगच झाला रे,
हे तर आहे आईच्या कृपेने.
मजा आहे.
आणि या बाजूला खेळणी वगैरे पोरांचं मंदिरासमोर, हनुमान आणि साईबाबा मंदिराच्या इथे. हे बघा,
खरा जल्लोष आता चालू होणार का उद्यापासून?
हा हे तर आहे.
फुल मस्त एकदम. पिऊला आणतो मस्त, पिऊ फुल एन्जॉय करणार. पिऊला याच्यावरती जाम आवडतं. आणि इथे हे पण बोट पण आहे. अरे पिऊ बघ नक्की येईल इथे बघून ना.
फुल मजा आहे, फुल मजा.
हा, वॉटर बोट पण आहे लहान पोरांसाठी.
या बारक्या पोरांचा क्राऊड बघून तर अजूनच येणार बघ.
हा नक्की सही आहे एकदम. आज पहिला दिवस आहे, एवढा भारी वाटतोय. तर विचार कर अजून आताशी सुरुवात झाली पालखीला तर अजून भारी वाटेल.
अजून पालखी व्हायची बाकी आहे.
आणि हे पण आहे, ट्रेन पण आहे लहान पोरांसाठी. फुल मस्त, एक नंबर. नक्की विजिट करा आणि व्हिडिओ शेअर पण करा, जेणेकरून अजून लोकांना समजेल की जत्रा भरली दिघे गावात. फुल भारी. अरे जा त्याला खेळायला घेऊन जा, भरले आता.
हा, चालू तेच घेऊन चला खेळायला.
मग बाबू कुठे चालला? हा
मग विकी चाचू ब्लॉगर.
सबस्क्राईब.
हा.
हा हा बोलतोय. चल येतो दादा, सकाळी येईल.
हा, कधी येईल लिओ ब्लॉग?
फुल मस्त जल्लोष भरलाय आता. मला वाटलं एवढं चालू असेल झालं हे स्टॉल्स वगैरे, पण ऑलमोस्ट भरपूर चालू झाले दुकान.
मजबूत मध्ये झालं आधी.
हा नक्की मस्त
उद्यापासून बघ क्राऊड.
फुल भारी असेल. आज कार्यक्रम आहे ज्ञानेश्वर महाराज भजन मंडळी आणि आपले मंडळी बसलेले आहेत तिथे फुल. जय माऊली.
जय माऊली.
चला मस्त एकदम भारी आहे जत्रा वगैरे.
अजून बाकी आहे,
हा तेच सर,
अजून अर्धच झालंय, अजून बाकी आहे.
होईल होईल, उद्यापासून मला वाटतं अजून चालू होतील पूर्ण.
उद्या परवापर्यंत ऑलमोस्ट लागून जाईल सगळं.
हा नक्की नक्की या तुम्ही, ते जे बघतायत ना, आणि व्हिडिओ शेअर करा जेणेकरून अजून लोकांपर्यंत पोहोचेल की आमच्या गावात जत्रा झाली आहे की नाही.
सगळ्यांनी या.
सगळ्यांनी या.
आनंद घ्या.
हे बघायसाठी खूप वाट बघायला लागलं आपल्याला वर्षभर पण.
हा, वर्षभर खूप वाट
आणि खरं म्हटलं तर आपल्या इथे असं व्हायचंच नाही, कधीच नाही झालं या पद्धतीने.
नाही वाईट.
आणि पण हा
ही नवीन सुरुवात आहे, नवीन पिढीची नवीन सुरुवात आहे.
हे खरं आहे.
आज मग काय आहे की नाही?
आज भजनवाल्यांचा प्रोग्राम कॅन्सल झाला. ते दादाकडे.
अरे काय नाही, पण उद्या आहे अजून भरपूर काय काय असणार आहे.
हा, भरपूर काय काय आहे सगळं, 9 दिवस. मोस्ट ऑफ the attraction आपले भोग, बायांची गाणी आणि गोंधळ हे मेन अट्रॅक्शन देतात.
हा, सही आहे. हा इव्हनिंग मस्त. आता बघ लाइटिंग वगैरे एकदम भारी भारी वाटतंय.
अजून तर क्राऊड वाढणार, अजून तर मजा वाढायची बाकी आहे.
हा, खरी मजा तर पालखीला आहे.
पालखी गुलाला माकायची काय?
हा, तर चला मित्रांनो, आता आपण हा ब्लॉग इथेच संपूया आणि याला नक्की शेअर करा लोकांपर्यंत, खूप भारी वाटेल आणि लोकांना समजेल इथे दिघ्या गावात जत्रा वगैरे भरले आणि चैत्र नवरात्री पालखीचं एकदम खूप मोठा उत्सव आहे. आणि 11 तारखेला इथे म्हटलं तर हे आहेत भोग आहेत, आईला भोग चढवण्यात, तर नक्की या त्या दिवशी. संध्याकाळीच येणार, संध्याकाळी आपलं कदाचित हा 7 वाजता होईल आरती वगैरे जाण्या, मला खूप भारी असणार, नक्की विजिट करा. तर चला बाय.